कोल्हापूर महापालिका आणि सिद्धगिरी जननी I V F आणि टेस्ट्यूब बेबी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं सावित्रीबाई फुले रुग्णालयात नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सृष्टी मोफत वंध्यत्व सल्ला केंद्राचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी प्राथमिक स्वरूपात उत्कृष्ट काम करणाऱ्या आशा वर्कर्सचा पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कोल्हापूर महापालिका आणि सिद्धगिरी जननी I V F आणि टेस्ट्यूब बेबी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं सावित्रीबाई फुले रुग्णालयात नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सृष्टी मोफत वंध्यत्व सल्ला केंद्राचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी प्राथमिक स्वरूपात उत्कृष्ट काम करणाऱ्या आशा वर्कर्सचा पालकमंत्री आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं की सिद्धगिरीच्या जननी हॉस्पिटल आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं गरजूंना या सेवेचा लाभ होणार आहे. पौष्टिक आहार, नियमित व्यायाम आणि नैसर्गिक जीवनशैली अंगीकारल्यास अशा आजारांपासून बचाव होऊ शकतो. कोल्हापुरातील पंचगंगा आणि सावित्रीबाई फुले ही रुग्णालये सी पी आर नंतर नागरिकांचा विश्वास संपादन करणारी ठरली आहेत. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं की देशामध्ये वंध्यत्वाचं प्रमाण वाढत आहे. आहारातील बदल, उशिरा होणारे विवाह, बदललेली जीवनशैली ही त्यामागची प्रमुख कारणे आहेत. त्यामुळे वंध्यत्वावर वेळेत उपचार घेणं आवश्यक झालं आहे. टेस्ट्यूब बेबी सेंटरच्या मुख्य संचालिका आणि विभाग प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, उपायुक्त पारितोषिक कंकाळ, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने, कृष्णा पाटील, शहर अभियंता रमेश मस्कर, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, डॉक्टर विवेक हळदणवेकर, डॉक्टर वृषाली घोरपडे, डॉक्टर भूषण सुतार, उपशहर अभियंता अरुण गुजर आदी उपस्थित होते.